HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय 5वा, श्लोक क्रमांक 11, भाग 2.
तर प्रेक्षक हो, मागील भागात आपण याच श्लोकावर चर्चा करताना आपण या भौतिक जगतात असूनही कृष्ण भावनायुक्त होऊन कर्म केल्याने कसे अनासक्त आणि भौतिक कर्मफलांपासून मुक्त राहू शकतो यावर चर्चा केली. आज आपण असे योगीजन कसे मिथ्या अहंकारापासून मुक्त असतात आणि कृष्ण भावनेची पूर्णावस्था कशी प्राप्त करू शकतात आणि आपणही ते कसे साध्य करू शकतो यावर चर्चा करू.
तर प्रेक्षक हो, श्रीकृष्णांच्या सेवेप्रित्यर्थ कर्म करणाऱ्या अशा भक्ताला मिथ्या अहंकार नसतो. असा पापमुक्त मनुष्य किंवा कर्मयोगी ज्याने अगोदरच त्याचं शरीर, मन, बुद्धी, इंद्रिये यांना भगवंतांच्या सेवेत लावलेलं असतंच, पण आता तो हेच समजतो की हे जे शरीर, मन, बुद्धी, इंद्रिये आहेत ती माझी नाहीतच मुळी, की ती जी मी भगवंतांच्या सेवेत लावली होती. तर मी अहंकारामुळे तसा विचार करीत होतो की हे सर्व माझे आहे, परंतु मी म्हणजे हे शरीर नाही, तसेच माझे या देहावर स्वामित्वही नाही, हे तो निश्चितपणे जाणतो.
परंतु प्रेक्षक हो, आपण या भौतिक जगतात बघतो की एखाद्यामध्ये खूप अहंकार असतो. मी सुंदर आहे, मी धनवान आहे, मी खूप प्रसिद्ध आहे वगैरे वगैरे. तसेच एखादा एखाद्या गोष्टीबद्दल खूप आसक्त असेल आणि त्याला ती गोष्ट जर प्राप्त झाली तरीही तो अहंकारी होऊ शकतो.
उदाहरणार्थ, एखाद्या तरुणाला एखादी पदवी प्राप्त करायची असेल आणि त्याला जर ती मिळाली तर त्याच्यामध्ये खूप अहंकार येतो, कारण त्याला त्याच्या मनामध्ये त्या पदवीबद्दल खूप जास्त आसक्ती असते. अशा प्रकारे भौतिक व्यक्ती भौतिक आसक्तीमुळे भौतिक गोष्टींना खूप जास्त महत्त्व देतो आणि खूप जास्त अहंकारी होतो,
परंतु प्रेक्षक हो, ज्यांनी दिव्य ज्ञान प्राप्त केलेलं आहे, जे सदाचारी आहेत, भक्त आहेत, त्यांच्या जीवनामध्ये कितीही धन आलं किंवा त्यांनी कितीही पदव्या प्राप्त केल्या किंवा त्यांना कितीही मान सन्मान मिळाला तरी ते अहंकारी होत नाहीत. उदाहरणार्थ, ज्याप्रमाणे ज्या वृक्षाला खूप फळे लागलेली असतात ते वृक्ष त्यामुळे वाकलेले असते, त्याप्रमाणे असा ज्ञानी मनुष्य जितका जास्त सदाचारी असतो तितका तो नम्र बनतो, अहंकारी बनत नाही.
कारण त्याला माहीत असतं की अशा भौतिक क्षणिक गोष्टींना प्राप्त केल्यावर त्याबद्दल काय अहंकार करायचा, कारण त्या आज आहेत तर उद्या नाहीत. आज आपण सगळं काही मिळवलं तरी हे शरीर सोडल्यानंतर त्या सगळ्याच गोष्टींचा त्याग करावाच लागणार आहे ना. अशा प्रकारे केवळ मूर्ख मनुष्यच अहंकारी बनतो.
परंतु अहंकार किंवा इगो म्हणजे आपली ओळख, त्यामुळे अहंकार असणं चुकीचं नाही, पण योग्य अहंकार हा आहे की मी भगवंतांचा अंश आहे, त्यांचा शाश्वत रूपाने दास आहे. ही वैष्णवांची सुंदरता असते. अशा प्रकारे तो श्रीकृष्णांशी अभिन्न आणि देहात्मबुद्धी निर्माण करणाऱ्या मिथ्या अहंकारापासून मुक्त होतो.
अशा प्रकारे एखादा मनुष्य जो भक्त नाही परंतु एखाद्या शुद्ध भक्ताच्या मार्गदर्शनाखाली शरीर, मन, बुद्धी, वाचा, जीवन, संपत्ती इत्यादी गोष्टींद्वारे निर्मित त्याच्याकडील सर्व वस्तू श्रीकृष्णांच्या सेवेत समर्पित करतो, तो तात्काळ श्रीकृष्णांशी संबंधित होतो, श्रीकृष्णांशी जोडला जातो, त्यांची संपत्ती बनतो आणि तो मी शरीर आहे या मिथ्याहंकारापासून मुक्त होतो. हीच कृष्ण भावनेतील पूर्णावस्था आहे. म्हणून शरीर, मन, बुद्धी आणि सर्व सर्व काही आपण श्रीकृष्णांच्या सेवेत लावलं पाहिजे.
त्याच प्रकारे ज्ञानी व्यक्ती अहंकार करीत नाही, कारण तो जाणतो की श्रीकृष्णांना अहंकार पसंत नाही, कारण अहंकार पतन होण्याचं कारण आहे. म्हणून भगवंतांच्या भक्तांमध्ये जर अहंकार असेल तर भगवंत त्यांच्या कृपेद्वारे तो नष्ट करतात.
उदाहरणार्थ, एकदा सत्यभामेला अहंकार झाला होता की ती खूप सुंदर आहे. तसेच भगवान विष्णूंचे वाहन असणाऱ्या गरुडजींना अहंकार झाला होता की ते सर्वात जास्त वेगवान आहेत आणि सुदर्शन चक्रालाही अहंकार झाला होता की ते अमोघ अस्त्र आहे, कारण त्याची बरोबरी कोणीच करू शकत नाही.
प्रेक्षक हो, श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत, त्यामुळे आपण त्यांच्यापासून काहीही लपवू शकत नाही. आपण आपल्या मनातील भावना देखील त्यांच्यापासून लपवू शकत नाही. त्यामुळेच भगवंतांनी विचार केला की या सर्वांचा अहंकार भंग केला पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांचा प्रिय भक्त हनुमानाद्वारे ही लीला केली.
त्यांनी गरुडजींना, ज्यांचा वेग मनापेक्षाही गतिशील आहे, त्यांना हनुमानजींना बोलवून आणण्यासाठी पाठवलं. तेव्हा हनुमानजी म्हणाले की ठीक आहे, तुम्ही पुढे व्हा, मी आलोच. तेव्हा गरुडजी विचार करतात की हा माकड किती वृद्ध आहे, त्यांना यायला उशीर होईल, भगवंतांची सेवा तत्काळ झाली पाहिजे. म्हणून ते हनुमानांना म्हणतात की तुम्ही माझ्या पाठीवर बसा, मी तुम्हाला लगेच घेऊन जाईल. परंतु हनुमानजी म्हणतात की तुम्ही तर भगवंतांचे वाहन आहात आणि भगवंत तुमच्या पाठीवर बसतात, मी त्यांच्या आसनावर कसा काय बसू, त्यामुळे मी येईल, तुम्ही पुढे व्हा.
हनुमानजींना भगवंतांचं रामरूप पसंत असल्यामुळं श्रीकृष्ण श्रीरामांचे रूप धारण करीत होते. तेव्हा सत्यभामेला ते म्हणतात की मी रामरूप धारण करीत आहे, त्यामुळे रुक्मिणी सीतेचे रूप धारण करेल. तेव्हा सत्यभामा म्हणते की रुक्मिणी का, मी सीतेचे रूप धारण करून सिंहासनावर श्रीरामांसोबत बसते ना.
त्यानंतर भगवंत ठीक आहे म्हणून सुदर्शन चक्राला सांगतात की आता कोणालाही आत प्रवेश करू देऊ नकोस, दाराजवळ पहारा दे. तेवढ्या तिथे हनुमानजी पोहोचतात आणि सुदर्शन चक्र त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा हनुमानजी त्या सुदर्शन चक्राला स्वतःच्या मुखामध्ये बंद करून घेतात आणि आतमध्ये प्रवेश करून ते सुदर्शन चक्र मुखातून काढून भगवंतांना देतात. तेव्हा सुदर्शन चक्राचा अहंकार भंग पावतो, कारण ते हनुमानजींना थांबवू शकले नाही.
मग हनुमानजी जेव्हा सत्यभामेकडे बघतात तेव्हा ते म्हणतात की भगवंता, सीतामाई कुठे आहेत? तुम्ही तुमच्या दासीला तुमच्या जवळ घेऊन का बरं बसले आहात? तेव्हा तेथे सत्यभामेचाही अहंकार नष्ट होतो.
आणि हे सर्व संभाषण चालू असतानाच तेथे गरुडजींचं आगमन होतं की जे तीव्र गतीने परत आलेले असतात, परंतु त्यांच्या अगोदरच तेथे हनुमानजी पोहोचलेले असतात, त्यामुळे त्यांचाही अहंकार नष्ट होतो.
कधी कधी आपल्याला असं वाटू शकतं की कदाचित हे अमंगल होत आहे. आपण बघतो की भक्तांचा अहंकार नष्ट करण्यासाठी भगवंत कधी कधी त्यांना ज्या गोष्टीचा अहंकार असतो किंवा आसक्ती असते त्या गोष्टी काढून घेतात. तेव्हा असं वाटू शकतं की हे वाईट झालं, परंतु नंतर त्या भक्तांना समजतं की ही तर भगवान श्रीकृष्णांची कृपा झाली. माझं तर पतन झालं असतं, परंतु श्रीकृष्णांनी माझं संरक्षण केलं.
ज्याप्रमाणे एखादा सर्जन आहे आणि एखाद्या रुग्णाला हृदयासंबंधी काही समस्या आहेत तर ते सर्जन त्या रुग्णाची छाती फाडून ऑपरेशन करतात, त्यामुळे त्या रुग्णाला थोडा त्रास होतो, काही टाकेही पडतात, परंतु डॉक्टर त्या रुग्णाला मारण्यासाठी ऑपरेशन करीत नाही, तर त्याला त्याच्या त्या व्याधीपासून मुक्त करण्यासाठी ऑपरेशन करतात.
त्याचप्रमाणे भगवंत जेव्हा भक्तांचा अहंकार तोडतात तेव्हा त्यांना पतन होण्यापासून वाचवतात, कारण पतन झालं तर नरकामध्ये जाण्याची वेळ येऊ शकते आणि भक्तांना तर भगवतधामी जाण्याची इच्छा असते. म्हणून ही सुद्धा श्रीकृष्णांचीच कृपा आहे आणि भक्त हे समजतात, कारण श्रीकृष्ण कोणालाही दुःख देऊ शकत नाही. ज्याच्याजवळ जे आहे तेच तो इतरांना देऊ शकतो. श्रीकृष्णांकडे दुःखच नाही, आनंदीच आनंद आहेत. ते सच्चिदानंद विग्रह आहेत, म्हणून ते आनंदच देऊ शकतात.
म्हणून श्रीकृष्णांची भक्ती केल्याने आपल्यालाही दिव्य आनंद प्राप्त होतो. अशा प्रकारे आपण बघू शकतो की भगवान श्रीकृष्णांना अहंकार अजिबात आवडत नाही. ते भक्तांवर कृपा करून त्यांचा अहंकार दूर करतात आणि भक्तही त्यामुळे भगवंतांप्रती कृतज्ञ राहतात, पूर्णपणे शुद्ध होतात.
म्हणून आपलाही पूर्ण विश्वास असला पाहिजे की ही कृष्ण भावनेची अधिकृत प्रक्रिया आपल्याला पूर्णपणे शुद्ध करते आणि त्या शुद्ध अवस्थेमध्ये जेव्हा आपण भगवंतांना सेवा अर्पण करतो तेव्हा श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि तेव्हाच आपल्या आयुष्याचं सार्थक होतं. आणि जेव्हा श्रीकृष्ण प्रसन्न होतात तेव्हा आपण त्यांचेच अंश असल्या कारणाने आपणही प्रसन्न होतो, समाधानी होतो. हीच समाधानाची गुरुकिल्ली आहे की जी प्रत्येक जण शोधत आहे.
प्रेक्षक हो, आपण स्वामी नाही तर भगवंतांचे शाश्वत दास आहोत. हा अनासक्तीचा भाव आहे. हे जेव्हा आपण स्वीकारू तेव्हा आपल्यामध्ये विरक्ती येते. मग या संसारामध्ये आपण फसत नाही आणि त्यामुळे आपली बुद्धी शुद्ध होते, मन नियंत्रणात येते, व्यवहार शुद्ध होतात. अशा प्रकारे जे भक्त बनतात त्यांना शांती मिळते. ती कशी ते आपण पुढील श्लोकामध्ये पाहू.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण मिथ्या अहंकाराचा त्याग करून तात्काळ श्रीकृष्णांशी संबंधित झालं पाहिजे आणि कृष्णभावनेचीपूर्णावस्था प्राप्त केली पाहिजे.
पुढील श्लोकामध्ये श्रीकृष्ण आसक्त आणि अनासक्त अशा दोन मनुष्यांमधील फरक सांगणार आहेत, ते आपण पुढील भागात पाहू.
सर्व काही श्रीकृष्णांचं आहे हे निश्चितपणे जाणूयात आणि ते सर्व आपल्या सर्व कर्मांसहित भगवान श्रीकृष्णांना समर्पित करूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.